बातमी अरबी समुद्रातल्या शिवस्मारक प्रकरणासंदर्भात आहे. शिवस्मारक प्रकरण जनतेसमोर नेणार, भाजपाचं सरकार असतानाही शिवस्मारक अपूर्ण का असा सवाल Sambhajiraje Chhatrapati यांनी केलेला आहे. सरकारला त्यांनी हा सवाल केलाय. शिवरायांच्या नावाने राजकारण करू नका असं संभाजीराजे म्हणाले. तर स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय. प्रतिकात्मक आंदोलन करणार असल्याचा इशारा Sambhajiraje Chhatrapati यांनी दिला होता. शिवस्मारक प्रकरण हे जनतेसमोर नेणार असल्याचं आता संभाजीराजे म्हणतायत. शिवस्मारक प्रकरण हे जनतेसमोर नेणार, भाजपाचं सरकार असताना देखील शिवस्मारक अपूर्ण का असा सवाल संभाजीराजे यांनी केलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, शिवस्मारक जे होणार होतं अरबी समुद्रामध्ये, अरबी समुद्रातल्या शिवस्मारकासंदर्भात आता संभाजीराजे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवाय आता जी नुकतीच माहिती मिळते त्यानुसार स्वराज्य पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती?
जान्हवी, संभाजी महाराजांसह छत्रपती संभाजी महाराजांसह त्यांचे हजारो कार्यकर्ते पुण्यातून मुंबईकडे पोहोचले खरे, परंतु गेटवे ऑफ इंडियाच्या पासून अरबी समुद्रात जाण्यासाठीचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती बॅरिकेटिंग करून मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त लावून संभाजीराजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांनी रोखलेलं पाहायला मिळते. आणि त्याच ठिकाणी काहीशी झटापट छत्रपती संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांसह पोलिसांची झालेली पाहायला मिळते. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये संभाजी महाराजांचे जे काही कार्यकर्ते आहेत, स्वराज्य पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळाली.
जी
आणि स्वतः संभाजी छत्रपती यांनी जे आहे ते त्याच ठिकाणाहून भाषण देखील केलेलं पाहायला मिळते. कारण का पोलिसांनी जे आहे ते त्यांना अरबी समुद्रामध्ये जाण्यापासून रोखलेलं आहे.
जी
शेकडो कार्यकर्त्यांसह ते आतमध्ये देखील जाणार होते आणि तिथे जाऊन आंदोलन करणार होते, प्रतिकात्मक पाहणी करणार होते की काम कुठपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी वेळीच बॅरिकेटिंग करून संपूर्ण ठिकाणाहून जे जे रस्ते गेटवे ऑफ इंडियाकडे जातात त्या त्या रस्त्यांवरती बॅरिकेटिंग करून या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे ते रोखलेलं पाहायला मिळते. आणि संभाजी छत्रपती यांना जे आहे ते अरबी समुद्रामध्ये जाण्यापासून रोखलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.